स्वामी समर्थ अनुभव कथा. माझ्या ओळखीच्या मावशींचा हा खरा अनुभव. त्यांचा मुलगा अभ्यासात खूप हुशार होता, पण बारावीच्या वर्षात अचानक त्याचं मन अभ्यासातून उडालं. सतत आजारी पडू लागला. भीती वाटायची, रात्री झोप लागत नव्हती. डॉक्टर, औषधं सगळं करून झालं, पण फरक काहीच नाही. एक दिवस कोणीतरी त्यांना अक्कलकोटच्या स्वामी समर्थांविषयी सांगितलं. मावशी मनापासून स्वामींच्या फोटोसमोर बसल्या आणि रडत म्हणाल्या, स्वामी, माझ्या मुलाला योग्य मार्ग दाखवा. मी काहीच मागत नाही, फक्त त्याचं आयुष्य सावरू दे. त्या दिवसापासून त्यांनी रोज श्री स्वामी समर्थ नामस्मरण सुरू केलं. घरात दर गुरुवारी दिवा, अगरबत्ती, तारक मंत्र म्हणू लागल्या. आठच दिवसात चमत्कार घडला. मुलगा स्वतःहून म्हणाला, आई, मला परत अभ्यास सुरू करायचाय, कुठेतरी चुकतोय असं वाटतंय. हळूहळू त्याची भीती कमी झाली, तब्येत सुधारली. परीक्षा जवळ आली तेव्हा त्याच्या स्वप्नात एक तेजस्वी मूर्ती दिसली आणि आवाज आला, भिऊ नकोस, मी आहे. त्या वर्षी तो चांगल्या गुणांनी पास झाला. आज तो उत्तम नोकरीत आहे. मावशी नेहमी सांगतात, औषधांनी शरीर बरं झालं, पण मन स्वामींनी सावरलं. खरंच, श्रद्धा खरी असेल तर स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात धावून येतात. श्री स्वामी समर्थ.